हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत की डिलिव्हरी झालेल्या स्त्रीला काही मानसिक विकार होताना दिसतात, तर ते मानसिक विकार म्हणजे काय, ते कोणते मानसिक विकार होऊ शकतात आणि अशा स्त्रीने मग काय करावं, तिला कशाप्रकारे मदत केली पाहिजे, हे सगळं आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. स्त्रीला प्रसूतीनंतर स्त्रीला मानसिक आजार होणं ही सर्वसामान्य बाब आहे, म्हणजे पोस्टपार्टम मूड डिसऑर्डर त्याला म्हणतात. ही सामान्य बाब आहे. ऐंशी टक्के स्त्रियांना ही लक्षणं डिलिव्हरीनंतर पहिल्या पंधरा दिवसामध्ये दिसू शकतात. त्यामध्ये काय, अचानक चिडचिड होणं. आधी ती स्त्री एकदम आनंदी असते, ती प्रेग्नन्सी काळ पण तिचा छान गेलेला असतो, बाळाला घेऊन हॉस्पिटलमधनं घरी येतात आणि मग अचानक तिच्यामध्ये काही बदल दिसायला लागतात. अचानक तिची चिडचिड वाढते, अचानक तिची झोप कमी होते, तिची अन्नावर वासना राहत नाही, तिला कशातच आनंद वाटत नाही, तिला बाळाला घ्यावंसं वाटत नाही, विनाकारण ती रडते, चिडते. असं का होतं हे सगळं? तर हे होतं हार्मोनल इम्बॅलन्समुळे. यामध्ये काय होतं, सिरोटोनिन नावाचं जे हार्मोन असतं ते हार्मोन कमी होतं, त्याची लेवल जी असते ती कमी होते आणि डोपामाइनची लेवल वाढते. हे सगळं जे आहे ते हळूहळू काही दिवसात आपोआप कमी होतं, त्यासाठी विशेष ट्रीटमेंटची गरज लागत नाही. पण ही लक्षणं सौम्य स्वरूपाची असतात. ही वेळीच नाहीशी झाली नाही तर मात्र पुढे Depression, Anxiety, सायकोसिस या असे पुढचे विकार उद्भवू शकतात आणि यातला सायकोसिस हा दुर्मिळ पण गंभीर विकार होऊ शकतो. म्हणून वेळीच याकडे लक्ष द्यावं लागतं. हे आधीचे जे सुरुवातीची लक्षणं मी सांगितले त्याला Postpartum blues असं म्हणतात. हा अगदी साधा साधी लक्षणं आहेत, साधे आजार, हा साधा आजार म्हणता येईल. याला ट्रीटमेंटची गरज लागत नाही, फक्त भावनिक आधार तिला लागतो. त्यासाठी मग कुटुंबाने तिला मदत केली पाहिजे, तिच्या नवऱ्याने तिला मदत केली पाहिजे, तिला सपोर्ट दिला पाहिजे, तिला कशाची भीती वाटते आहे का बघितलं पाहिजे, तिच्याशी सतत बोललं पाहिजे. मग हळूहळू ती त्या या मानसिक त्रासातून बाहेर येते आणि ती ट्रीटमेंट न घेताही ती बरी होते. पण ही लक्षणं जर जास्त दिवस राहिलीत त्यानंतर तिला येतं Depression. यामध्ये उगाच अस्वस्थता येते, उगाच रडायला येतं, झोप लागत नाही, भूक लागत नाही, ही लक्षणं तीव याची लक् तीव्रता वाढते. पहिलेसुद्धा ही लक्षणं पोस्टपार्टम ब्लूजमध्ये थोड्या प्रमाणात होती, पण इथे याची तीव्रता वाढते आणि पुढे मग ती बाळाला स्वतःला इजा करण्याचा धोका असतो आणि बाळालासुद्धा इजा करण्याचा धोका असतो. अशा घटना बऱ्याच ठिकाणी घडताना आपल्याला दिसतात की स्वतः बाळंतिणीनेच बाळाचं आपल्या बाळालाच काहीतरी इजा केली म्हणून. पण हे होतं कशामुळे? तर हे होतं या हार्मोनल इम्बॅलन्समुळे.
प्रसूतीनंतर होणारे जे काही मानसिक आजार आहेत, त्याला आपण Postpartum blues म्हणतो. त्यामध्ये ॲनिमिया हे एक कारण असतं, म्हणजे रक्त कमी असणं. त्यासोबतच काही स्त्रियांमध्ये जर हायपोथायरॉइडिझम हा आजार असेल, थायरॉईडची काही समस्या असेल, त्यामुळे सुद्धा ही मानसिक आजाराची लक्षणं दिसू शकतात. हे ज्या स्त्रियांना आधी काही मानसिक आजार असतील, म्हणजे प्रेग्नन्सीच्या आधी म्हणा किंवा प्रेग्नन्सीमध्ये काही मानसिक आजार असतील, घरात तिला काही त्रास असेल, तिला घरातल्या लोकांचा सपोर्ट नसेल, या सगळ्या कारणामुळे तिला पुढे न असे आजार उद्भवू शकतात. तर हे Depression, यामध्ये तिला अकारण भीती वाटायला लागते, चिंता वाटायला लागते, भूक लागत नाही, झोप येत नाही, मग बाळाला स्वतःला इजा करण्याची प्रवृत्ती वाढते आणि क्वचित आत्महत्या करण्याचे विचारसुद्धा येऊ शकतात. अशावेळी अशा स्त्रीला लवकरात लवकर डॉक्टरांकडे नेणं, तिला ट्रीटमेंट देणं, तिचं काउन्सिलिंग करणं खूप जास्त गरजेचं असतं. त्यानंतर पुढचं आहे Anxiety, चिंता. त्या स्त्रीला सतत काहीतरी चिंता वाटत राहते बाळासंदर्भात की मी बाळाचं संगोपन व्यवस्थित करू शकेल की नाही, किंवा बाळाचं आरोग्य चांगलं राहील का, माझं आरोग्य चांगलं राहील का. विनाकारण ज्या काही चिंता असतात त्या चिंता तिला सतत त्रास देत असतात. यामुळे सुद्धा मग तिची झोप डिस्टर्ब होणं, भूक न लागणं, चिडचिड करणं, रडणं अशा गोष्टी घडतात. यावेळीसुद्धा तिला डॉक्टरांची मदत लागते, तिला ट्रीटमेंटची गरज लागते, तिला काउन्सिलिंगची गरज लागते. मग यावेळी घरी मुळीच थांबायचं नाही, लगेच ट्रीटमेंट तिला द्यायची. त्यानंतर पुढचा जो मनोविकार आहे तो आहे सायकोसिस. हा खूप कमी स्त्रियांना होणारा आजार आहे, दुर्मिळ म्हणता येईल त्याला, पण हा अतिशय गंभीर असा आजार आहे. यासाठी लवकर ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. त्यामध्ये तिला काही भ्रम व्हायला लागतात, म्हणजे डिल्युजन्स व्हायला लागतात. म्हणजे एखादी गोष्ट तिला तिला जी वाटते ती गोष्ट खोटी असते, पण तिला वाटतं ही गोष्ट खरीच आहे, मग अशा भ्रमात ती राहते. आणि अशा स्त्रियांचे लवकर मूड स्विंग्स होतात, अस्वस्थता वाढते, चिडचिड वाढते, तिच्या मनात सतत काहीतरी गोंधळ चालू असतो, सतत विचार विचार विचार, अनाठाई विचार ती करत राहते, सतत तिला आवेग येत राहतात. अशा स्त्रियांना तात्काळ मदतीची गरज असते, नाहीतर ती स्वतःला इजा करून घेईल, बाळाला इजा करून घेईल. म्हणून अशा स्त्रीला ताबडतोब ट्रीटमेंटची गरज असते. फरक लक्षात घ्या. सुरुवातीची Postpartum bluesची जी लक्षणं सांगितली होती ती लक्षणं अगदी सौम्य असतात आणि ती थोड्याच दिवसात बरी होतात. प प्रसूतीनंतर ते पन प्रसूतीनंतरचा काळ ते पहिले पंधरा दिवस या काळामध्ये ही लक्षणं दिसू शकतात. ती जर लवकर बरी झाली नाही तीन चार दिवसामध्ये तर पुढे की तीव्रता वाढू शकते. अशा वेळी मग तिला डॉक्टरांकडे नेणं, तिची ट्रीटमेंट करणं, तिची काउन्सिलिंग करणं खूप गरजेचं आहे. पण सुरुवातीच्या काळात अशा स्त्रीला भावनिक आधाराचीच खूप गरज असते, हे कुटुंबाने समजून घेतलं पाहिजे. घरातलं वातावरण जर चांगलं असेल, त्या बाळाच्या आईची झोप जर चांगली होत असेल तर तिचे हे त्रास आपोआप कमी होतील. काय होतं की बाळ झाल्यानंतर तिचं सगळं लाईफच बदलून जातं. तिच्या झोपेच्या वेळा बदलतात, तिला बाळ झोपतं तेव्हा तिला झोपावं लागतं. कधी कधी काय होतं, काही स्त्रिया स्त्रियांना काही कामं करावी लागतात, मग अशा वेळी ते बाळ झोपलं की दुसऱ्या घरातली कामं करायला लागतात, त्यांची झोप पूर्ण होत नाही, रात्री झोप मिळत नाही. मग अशा अपुऱ्या झोपेमुळे सुद्धा त्यांचे ताण वाढतात, त्यांना ही लक्षणं दिसायला लागतात. म्हणून बाळंतिणीची झोप चांगली होणं, तिचं डाएट चांगलं असणं हे खूप गरजेचं आहे. अशा घरात जर आजी असतील तर त्या बाळाची खूप काळजी घेतल्या जाते. त्या डिलिव्हरी झालेल्या मुलीची आईसुद्धा काळजी घेते, तिला पूर्ण आरामाला वेळ दिला जातो, तिच्या खाण्याकडे बघितल्या जातं. पण आजकाल ह्या ज्या न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत तिथे कधी मदतीला कोणी जर नसेल तर त्या डिलिव्हरी झालेल्या झालेल्या स्त्रीला स्वतः सगळं लक्ष द्यावं लागतं. अशावेळी मग तिला हे सगळ्या त्रासांना सामोरं जाण्याची शक्यता वाढते. म्हणून तिच्या मदतीला कोणीतरी असणं गरजेचं आहे, तिच्या झोपेकडे लक्ष देणं गरजेचं आहे, तिच्या डाएटकडे लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे तिला जास्त चिंता ही बाळाची सतावणार नाही आणि मग तिची जर झोप व्यवस्थित झाली तर तिला हे पुढचे प्रॉब्लेमसुद्धा होणार नाहीत आणि ह्या मनोविकारापासून ती दूर राहील. म्हणून एकच लक्षात घ्यायचं की डिलिव्हरी झालेल्या पेशंटला, त्या स्त्रीला आधाराची खूप गरज असते, तिला भावनिक आधाराची गरज असते, तिचं झालेलं जे बाळ आहे ते सर्वांनी ॲक्सेप्ट करण्याची गरज असते. काही ठिकाणी ते बाळ ॲक्सेप्टच केल्या जात नाही, मग त्याचा ताणसुद्धा त्या स्त्रीवर येतो आणि तिला मग या मानसिक विकारांना सामोरं जावं लागतं. म्हणून घरातल्या सदस्यांची जबाबदारी आहे की तिचं स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल, तिचं मानसिक स्वास्थ्य जर उत्तम ठेवायचं असेल तर त्या स्त्रीला भावनिक आधार हा दिलाच पाहिजे. आणि काही लक्षणं दिसत असतील, दोन तीन दिवसामध्ये ही लक्षणं जर कमी झाली नाहीत तर डॉक्टरांचा सल्ला घेणं, तिला वेळीच ट्रीटमेंट देणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून फार घाबरून न जाता त्या लक्षणांकडे लक्ष द्यावं, ते लक्षणांची तीव्रता वाढते आहे का हे बघावं आणि सावध होऊन लगेच ट्रीटमेंट द्यावी. एवढं आपण नक्कीच करू शकतो आणि प्रसूती झालेल्या स्त्रीचं आरोग्य आपण चांगलं ठेवू शकतो. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.